अरे बापरे, चक्क स्वतःच्या फायद्यासाठी पाण्याच्या ओढ्याचीच दिशा बदलली. संबंधित प्रशासन करतं तरी काय? तर एका महाशयाने ओढ्यावरच पक्के सिमेंट काँक्रीटचे टाकले स्लॅब, स्थानिक नागरिक संतप्त, संबंधित अधिकाऱ्यांना दिले निवेदन. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रशांत, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती श्रीरामपूर तालुक्यातली आणि बातमी आहे ती श्रीरामपूर तालुक्यातील दत्तनगर येथील आंबेडकर वसाहतीमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला असून एका महाशयाने चक्क पाण्याच्या ओढ्याची स्वतःच्या फायद्यासाठी दिशा बदलली असल्याचे निदर्शनात आले आहे. ओढ्यापुढील नागरिकांनी सदर ओढ्यासंदर्भात तहसीलदार व पाटबंधारे विभाग यांना तक्रार अर्ज केलेला होता. गैरअर्जदार यांनी नेवासा संगमनेर रोड लगत दत्तनगर येथे जाताना बसंत बहार मंगल कार्यालयाजवळ एक ओढा आहे. सदर ओढ्यावर गैरअर्जदार जनार्दन खाजेकर या व्यक्तीने खूप मोठे बेकायदेशीर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेले आहे. सदर ओढ्याचा उपयोग हा नैसर्गिकरित्या पावसामुळे होणाऱ्या अतिरिक्त पाण्याचा निचरा होण्यासाठी होत असतो. मात्र सदर ओढ्याची रुंदी ही साधारणतः वीस फूट आहे. सदर ओढ्यालगत गैरअर्जदार याचा प्लॉट असून सदर प्लॉटचे सोयीसाठी गैरअर्जदार जनार्दन खोजेकर यांनी ओढ्यावर अतिक्रमण करून तेथे पक्के सिमेंट कॉन्क्रीटचा स्लॅब तयार केला. त्यामुळे सदर ओढ्यातून वाहणाऱ्या अतिरिक्त पाण्याचा अटकाव झालेला आहे. सदर ओढ्याला अटकाव निर्माण झाल्यामुळे भविष्यात पावसाळ्यात सदर ओढ्यातून वाहणारे अतिरिक्त पाणी हे ओढ्याची दिशा सोडून रस्त्यावरून वाहील, त्यामुळे रस्ता फुटण्याची शक्यता आहे. तसेच नागरिकांच्या रहदारीला देखील मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होतील. तरी गैरअर्जदार जनार्दन खोजेकर यांनी सदरवर नमूद ओढ्यावर केलेले अतिक्रमण हे लवकरात लवकर हटवण्यात यावे व सदरचा ओढा हा पूर्ववत करण्यात यावा, अतिक्रमण मुक्त करण्यात यावे असे निवेदन श्रीरामपूर शहराचे नायब तहसीलदार राजेंद्र वाघचौरे तसेच वडाळा पाटबंधारे अधिकारी श्री संजय कलापुरे यांना दिल्यात आले आहे. यावेळी इनायत अत्तार, अमोल साबणे, राजेंद्र सूर्यवंशी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघा सविस्तर वृत्तांत न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
पाणी जर आमचं पांगलं तर काय करायचं?
तुमच्या तिथून त्या मोऱ्याचे दाबल्या गेल्या तिथल्या खाजेकरनी, त्याच्यामुळे तुम्हाला काय अं, पुढं तकलीफ होती का?
हा. हा. आतापर्यंत नाही आली तकलीफ, पण नंतर आता पुढे जर दाबला समजा काय सांगता नाही येत.
पाऊस पडल्यावर पावसाळ्यात पावसाळ्यात पावसाळ्यात
पण नंतर काय सांगता येणार आहे पावसाळ्यात?
मग पावसाळ्यामध्ये तुमची हे
पाहतो.
हाल होतातच
मामी इथे आहे.
हा, मी म्हणते पाहते राजू भाऊचे पण लय हाल होते, तुम्हाला माहित नाही का
आता झालं एका तरी
मग
चांगलं?
झाकण तर सारे डास
आता
मग आता नाही सध्या, उन्हाळ्यात पा- हिर- पाऊस पडला ना त्यावेळेस मग लय राहत.
मच्छर राहायचे. हा. आता उगा झाकेले म्हणून काही नाही वाटत, जर उचललं पाणी फिरलं तर काय करायचं?
पुरा गलीमध्ये वर पाणी वर येत आहे सगळे जंतू किडे.
आणि पहिले ह्याच्या खाजेकरनी जे मोऱ्या ज्या बांधलं न- म- दाबलं नव्हतं त्या टायमाला पाणी जात होतं का तवा?
तो तो नाही तो नाही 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 जायचं मोकळं होतं तवा, ही भितर नव्हती तवा, तवा भिंत नव्हती ना.
पाणी जायचं पण तेव्हा मोकळं होतं ना साहेब, तेव्हा मोकळं होतं.
आता त्यांनी दाबली गेली आता ती पाईपलाईन, मग
मग आता हे इथं जर झालं तर काय माहित.
आता ते पुढं काहीतरी पाहतील ना.
तुम्हाला अडचण येणार.